साई सावली फाउंडेशन व आवाज कसमादे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित देवमामलेदार मॅरेथॉन मोठ्या उत्साहात संपन्न. सटाणा शहरात साई सावली फाउंडेशन व आवाज कसमादेचा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेली देवमामलेदार मॅरेथॉन मोठ्या उत्साहात, शिस्तबद्ध व यशस्वीरित्या पार पडली. तालुक्यासह राज्याच्या विविध भागातून आलेल्या तरुणाईसह विविध वयोगटातील धावपटूंनी या मॅरेथॉनमध्ये मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या मॅरेथॉन स्पर्धेचा शुभारंभ सटाणा शहराच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष हर्षदा राहुल पाटील यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आला. यावेळी नगरसेवक सीमा सोनवणे, चेतन रौंदड, विलास दंडगवाड, जयश्री गरुड, वनपरिक्षेत्र अधिकारी आमले, पोलीस उपनिरीक्षक अमोल सूर्यवंशी, वात्सल्य हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर राहुल सोनवणे, सिम्स हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर संदेश निकम, तेजल मेडिकलचे संचालक प्रदीप बच्छाव, अपेक्स हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर प्रवीण खैरनार, कांकरिया मेडिकलचे दिनेश कांकरिया आदी प्रमुख मान्यवर पाहुणे म्हणून उपस्थित होते. मॅरेथॉनच्या यशस्वी आयोजनासाठी साई सावली फाउंडेशनचे प्रशांत कोठावदे, पंकज सोनवणे, चेतन सूर्यवंशी, भूषण निकम, प्रफुल्ल कुवर, योगेश सोनवणे, विजय सोनवणे, समाधान पवार, रोहित येवला, कामिल शेख, प्रवीण भामरे, मनोज भदाणे, दीपक कापडणीस, अक्षय बगडाणे, किरण सोनवणे, सचिन कोठावदे, संदीप सोनवणे, हेमंत सोनवणे, निनाद अहिरे, शाहरुख शेख तसेच बागलाण सायकल फाउंडेशनचे शांताराम देवरे, बाळासाहेब देवरे, RD Khairnar, ST Bhamre, Ravindra Bhadane व इतर सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. मॅरेथॉनच्या संपूर्ण मार्गावर स्वयंसेवक, पोलीस प्रशासन, वैद्यकीय पथक तैनात ठेवण्यात आले. सहभागी धावपटूंच्या सुरक्षिततेसह आरोग्याची विशेष काळजी घेण्यात आली. सटाणा ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय पथक रुग्णवाहिकेसह सज्ज होते. तसेच सिम्स हॉस्पिटल, अपेक्स हॉस्पिटल यांनी देखील रुग्णवाहिका उपलब्ध करून दिल्याशिवाय तेजल मेडिकल, वेलनेस मेडिकल यांच्या वतीने पाणी, ग्लुकोज, आवश्यक औषधांची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. या मॅरेथॉनमध्ये 10 किलोमीटर, 5 किलोमीटर, 3 किलोमीटर अशा तीन गटांमध्ये स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धेच्या शेवटी विजेत्या धावपटूंचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. 10 किलोमीटर गटातील विजेते प्रथम अतुल शांताराम बर्डे, सटाणा, द्वितीय गोविंद प्रकाश पाडेकर, नाशिक, तृतीय दत्ता धनंजय आढाव, नाशिक. 5 किलोमीटर गटातील विजेते प्रथम तेजस विलास सपकाळे, जळगाव, द्वितीय कुणाल लक्ष्मण ब्राह्मणे, दिंडोरी, तृतीय कृष्णानाथ शंकरनाथ योगी, अमरावती. 3 किलोमीटर गटातील विजेते प्रथम आकाश रामेश्वर राठोड, सातारा, द्वितीय प्रतीक जावडे, नाशिक. या मॅरेथॉनच्या माध्यमातून आरोग्य, फिटनेस व सामाजिक जागृतीचा प्रभावी संदेश देण्यात आलाय. अशा उपक्रमांमुळे शहरातील युवकांमध्ये क्रीडाविषयक आवड वाढत असून सटाणा शहराच्या सामाजिक व सांस्कृतिक जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असल्याची भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. कार्यकारी संपादक पुंजाराम खांडवी.